संविधानिक भारताचा चौथा स्तंभ पत्रकारिता आणि ही पत्रकारिता फक्त बातम्यापुरती मर्यादित न ठेवता आपण प्रथम भारतीय व अंतिम ही भारतीयच ही संकल्पना जनमानसात रुजावी आणि आपणही समाजाचं देणं लागतो. या अनुषंगाने मिरज येथील मगदूम मळा मनपा शाळा क्रमांक एकोणवीस येथे विद्यार्थी व पालकांची मोफत आरोग्य व उपचार शिबिर व विद्यार्थी पालक मार्गदर्शनाबरोबरच लहान शालेय विद्यार्थ्यांना गणवेश वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमासाठी अध्यक्षीय मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर गौतम सावंता, प्रज्ञा सूर्य सर, माजी अध्यक्ष बालकल्याण समिती सांगली जिल्हा, तर प्रमुख उपस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्हा अध्यक्ष राहुलजी मोरे, कार्याध्यक्ष राजेंद्रजी कांबळे, तसेच आयोजक उदय वार्ता न्यूज मीडिया मुख्य संपादक उदयसिंहजी रजपूत, संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, तिरंगा न्यूज महाराष्ट्रचे मुख्य संपादक जनाब सलीमभाई अत्तार, कार्यकारी संपादक जनाब युनिसजी बागवान, पुण्यनगरी जिल्हा प्रतिनिधी माननीय महेशजी वैद्य, राहुल राजजी कांबळे, सांगली जिल्हा अध्यक्ष पुरोगामी संघर्ष परिषद अनुराजजी होळकर, सिनर्जी हॉस्पिटलचे आरोग्य शिबिर प्रकल्प संचालक सागरजी भोसले व वैद्यकीय टीम यांच्या सन्माननीय प्रमुख उप यांच्या सन्माननीय प्रमुख उपस्थितीत शालेय शैक्षणिक व सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. प्रथमतः मनपा शाळा क्रमांक एकोणवीसचे मुख्याध्यापक अरुणजी कदम सर यांनी उपस्थितांचे पुष्पगुच्छाने स्वागत करून राबवण्यात आलेल्या स्तुत्य सामाजिक उपक्रमांचे कौतुक केले. त्यानंतर महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्हा अध्यक्ष राहुलजी मोरे बोलताना म्हणाले की शून्यातून आकार घेतलेल्या या शाळेसाठी दिवाळीपर्यंत दोन कॉम्प्युटर दिले जाईल. तर कार्याध्यक्ष राजेंद्रजी कांबळे यांनी शालेय कार्याध्यक्ष माननीय राजेंद्रजी कांबळे यांनी शालेय पिढी सक्षम करण्यासाठी लागेल ती मदत देण्याचे आश्वासित केले. त्यानंतर अध्यक्षीय मार्गदर्शन कर मार्गदर्शन करताना प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञा सूर्य सर यांनी बालवयातील वास्तवातील सद्यस्थितीची मांडणीबरोबर पिढीसमोरील येणाऱ्या आव्हानांची परखडपणे बाजू मांडली. त्यानंतर प्रमुख पाहुणे यांच्या शुभहस्ते शालेय लहान मुलांना गणवेश वाटप करण्यात आले. त्यानंतर मुले व पालक यांची मोफत आरोग्य तपासणी करून औषधोपचार करण्यात आले. त्यानंतर मुले व पालक यांची मोफत आरोग्य तपासणी करून औषधोपचार करण्यात आले. शेवटी उदयवार्ता न्यूज मीडिया मुख्य संपादक उदयसिंह रजपूत व डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी आभार मानून आरोग्य तपासणी शिबिर व मार्गदर्शन कार्यशाळेची चहा पाण्याने सांगता केली.
संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. कदम सरांनी गेल्या वेळा आम्ही बॅग वाटायला आलो होतो तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की आमच्या मुलांच्या आरोग्य तपासणीबाबत अ, थोडं आम्हाला सहकार्य करा. मग आमचे अ, डॉक्टर श्रीकांत भोसले आणि आपले उदयवार्ताचे संपादक राजपूत सरांनी हे डोक्यात घेतले की आपण काय तर करायला पाहिजे, म्हणून आज त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. गेल्या वेळा ते सांगितले होते की आमच्या मुलांच्या डोळ्याचा आणि दाताची तपासणी झाली पाहिजे, त्यासाठी काय ते प्रयत्न करा. मी मुळात पाल पालकांना पण काही सांगू इच्छितो की आपल्या आपल्या मुलग्याला गोड पदार्थ असेल, चॉकलेट असतील हे कमी खायला द्या, कारण त्यामुळे दात किडतात. त्याचबरोबर मोबाईलचा वापर कमी करायला हवा, कारण डोळ्याचे आजार हे मोबाईलच्या रेडिएशनमुळे व्हायला लागले. त्यामुळे पालकांनी ह्या गोष्टी जपल्या पाहिजेत. आज कदम सरांनी या ठिकाणी आम्हाला हा कार्यक्रम आयोजित करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आमच्या डिजिटल मीडिया आणि उदयवार्ताच्या वतीने त्यांचा मी आभार मानतो. सर, गेल्या वेळा तुम्ही आरोग्य तपासणीची मागणी केली होती, आज तुम्ही कॉम्प्युटरची मागणी आमच्या केली आहे. आमच्या अध्यक्षांनी तुम्हाला दोन कॉम्प्युटर देण्याचं आश्वासन दिलंय. या शाळेसाठी जे काय लागेल ते आम्ही आमच्या पत्रकार संघटनेच्या मार्फत आम्ही तुम्हाला देणारच आहोत. आणि ज्या पद्धतीने सांगितलं की तीन महिन्याला आरोग्य तपासणी झाली पाहिजे, तुम्ही सांगा आज सिनर्जी आपल्याला मदत करते, त्यांची आपण पुढच्या काळात मदत घेऊ आणि कुठे डॉक्टर्स मिळतात का त्यांची तपास मदत घेऊ. त्याचबरोबर या मुलांची हार्ट तपासणीचं जर का शिबिर लावता आलं तर आपण पुढच्या काळात लावूया. आणि ह्या विद्यार्थ्यांना ज्या जी काय त्यांची मागणी आहे किंवा ज्या अडचणी आहेत, आम्हाला तुम्ही ज्या पद्धतीने मागणी करा त्या पद्धतीने आम्ही आमच्या संघटनेच्या मार्फत आम्ही ह्या विद्यार्थ्यांना मदत करू असे आश्वासन देतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. हे पूर्ण महा आरोग्य तपासणी असं आयोजित केलेलं आहे आणि ह्या कार्यक्रमात आमच्या शाळेला जे पूर्ण वर्षात जे लोक आम्हाला सहकार्य करतात तो एक छोटासा कार्यक्रम, एक वही.
आणि पुन्हा एकदा देण्याचं मी आश्वासन देतोय, कारण आदरणीय विचारमंच या विचारमंचावर हे भारत घडवणारे खरे संविधान प्रेमी, कारण लोकशाहीचं राज्य आहे, त्यामुळं आपण प्रथम भारतीय आहोत आणि अंतिम भारतीयच आहोत. त्यामुळं जाती, पंथ, धर्म हा भेदभाव न ठेवता माझे सर्व संविधानिक बंधू भगिनी यांचा मी इथं मनपा शाळा क्रमांक एकोणीस मध्ये.
हे बातमी संकलन नोमॅडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले. आपला कोहिनूर लिलन शॉप घेऊन येत आहे आपल्या ग्राहकांसाठी एक मस्त ऑफर. आता लिलन शर्टिंग घ्या आणि मिळवा तीस टक्के डिस्काउंट आणि लिलन सोडून बाकी सगळ्या शर्टिंगवर मिळवा पन्नास टक्के डिस्काउंट. मग आहे की नाही मस्त ऑफर? आणि कटपीस आहे तर तेराशेचे आता फक्त आणि फक्त एक हजारमध्ये. आणि आपली ऑफर चालू होते आहे.
No medic tracks express news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.